नशीब कोरून हाती पाऊल घे, जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत जा लढत जा, थांबायचं नाही.
Navi Mumbai युवा सेनेचे बेलापूर विधानसभा समन्वयक Bhavesh Patil यांच्या संकल्पनेतून Navi Mumbai तील गावठाण भागातील स्वच्छता, आरोग्य आणि नागरी सोयी याबाबत जनजागृती आणि ठोस कृती करण्याच्या उद्देशानं स्वच्छ परिसर अभियान डीप क्लीन ड्राईव्ह अंतर्गत शिवसेना, युवासेना आणि Navi Mumbai महापालिकाच्या सहकार्यानं सानपाडा येथील गावठाण भागात स्वच्छता परिसर अभियान यशस्वीरित्या राबवण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना राज्यात हाती घेतलेल्या स्वच्छता मोहिमेपासून प्रेरित होऊन Bhavesh Patil या तरुणाने Navi Mumbai तील गावठाण भागांमधील स्वच्छतेचा प्रश्न उचलून धरला आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून Bhavesh Patil यांनी गावठाण भागात स्वच्छ परिसर अभियान डीप क्लीन ड्राईव्ह अभियान राबवण्यासाठी महापालिकेच्या यंत्रणेच्या मदतीची आवश्यकता असल्याची भूमिका मांडली होती. Bhavesh Patil यांच्या मागणीची दखल घेत राज्याच्या नगरविकास खात्यानं Navi Mumbai महानगरपालिकेला या संदर्भात विशेष आदेश दिले. याच आदेशानुसार एक चाचणी मोहीम म्हणून शिवसेना, युवासेना आणि Navi Mumbai महापालिकेच्या सहकार्याने आज सानपाडा गावामध्ये हे स्वच्छ परिसर अभियान डीप क्लीन ड्राईव्ह हे अभियान सर्वप्रथम राबवण्यात आलं. या अभियानात स्वतः युवा सेनेचे बेलापूर विधानसभा समन्वयक Bhavesh Patil व त्यांची युवा सेनेची युथ ब्रिगेड सक्रियपणे सहभागी झाली होती. यामध्ये राहुल दाते, अजिंक्य पाटील, विवेक पाटील, सुनील लांबोर, आकलेश सरवदे आणि आदित्य चव्हाण यांचा समावेश होता. त्याचबरोबर महापालिकेचे स्वच्छता अधिकारी जयेश पाटील, स्वच्छता निरीक्षक सुषमा देवघर आणि योगेश पाटील यांच्या नियंत्रणाखाली स्वच्छता कर्मचाऱ्यांनी युवा सेनेला पूर्ण सहकार्य केलं. या एकत्रित प्रयत्नांमुळे सानपाडा येथील गावठाण भागातून या मोहिमेअंतर्गत सानपाडा गावातील विविध गल्लीबोळांमध्ये, इमारतींच्या मधील फटींमध्ये आणि अनेक वर्षांपासून साचलेल्या कचऱ्याचं संकलन व निर्मूलन करण्यात आलं. स्वच्छता कामगार, स्वयंसेवक आणि स्थानिक नागरिक यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणावर कचरा आणि दुर्गंधीयुक्त सामुग्री सुरक्षितरित्या हटवण्यात आली.
एक दीड वर्षा अगोदर जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी डीप क्लीन ड्राईव्ह हा केला होता आणि तो ड्राईव्ह बघता मी शिंदे साहेबांना पत्र लिहिलं होतं का Navi Mumbai गावठाण आणि झोपडपट्टी परिसरात जो फटींमध्ये दोन बिल्डिंगच्या गॅपमध्ये जमा झालेला कचरा आहे तो कुठेतरी एकदा काढला गेला पाहिजे आणि त्यासाठी एक इनिशिएटिव्ह आपण एक दिवसासाठी आम्हाला म्हणजे पालिकेची यंत्रणा यांची मदत लागणार आहे, तर ती तुम्ही करावी. आणि ते मला वाटते नगर विकास खात्यामधून आपले आदेश यांना आले Navi Mumbai महानगरपालिकेला आणि आज एक ट्रायल म्हणून सानपाडा गावात पहिला आम्ही एक करून बघितलं आणि एक त्याचा चांगला रिस्पॉन्स येतोय, तर आम्ही पूर्ण Navi Mumbai मध्ये आता तो पुढे एक टप्प्याटप्प्याने करायचा आम्ही ठरवलेला आहे.
Bhavesh Patil यांनी सांगितलं की युवा सेनेमार्फत हे अभियान केवळ सानपाडापुरतं मर्यादित न ठेवता संपूर्ण Navi Mumbai मध्ये टप्प्याटप्प्याने अधिक प्रभावीपणे राबवण्यावर भर दिला जाणार आहे.
नागरिकांना एकच आवाहन करेन की कचरा हा कचरा पेटीतच टाका, ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा. आणि गावठाणात एक अतिशय घाण सवय आहे का खिडकीतूनच काही लोक कचरा ती बाहेर फेकली जातात, तर थोडीशी फ्रिक्वेन्सी आपण साफसफाईच्या ह्याच्यात गावठाण आणि झोपडपट्टी भागात वाढवावी. जवळपास पालिकेचे एक पन्नास ते साठ ऑफिशियल्स आलेले आहेत आणि त्यांनी पूर्णपणे आम्हाला मदत केलेली आहे आणि आम्ही एक हाफ गावठाण पूर्ण स्वच्छ केलेलं आहे.
शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वच्छता मोहिमेचा आदर्श समोर ठेवून Bhavesh Patil यांनी आपल्या परिसरातील स्वच्छतेसाठी पुढाकार घेऊन स्थानिक पातळीवरील स्वच्छतेच्या प्रश्नांवर लक्ष वेधलंय. Bhavesh Patil यांच्या स्वच्छ परिसर अभियान डीप क्लीन ड्राईव्ह या अभियानामुळे Navi Mumbai स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी नक्कीच महत्त्वाचं पाऊल उचललं गेलंय.